समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथे दोन दिंड्यांमुळे ग्रामस्थांसह बालकांमध्ये आनंदाचं उधाण आलं. माऊली तुकाराम पंढरीनाथ महाराज की जयच्या जयघोषात वाकेश्वर येथील विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळाची दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. गावातील विठ्ठल आणि श्रीराम मंदिरापासून दिंडीचे प्रस्थान झाले. त्यानंतर संपूर्ण गावातून टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये ग्राम प्रदक्षिणा करण्यात आली. वडूज येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दिंडी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. मांडवे, पिंगळी, पिंपरी, म्हसवड, धुळदेव, सुळेवाडी, तांदूळवाडी, इसबावी, वाखरी, पंढरपूर असा दिंडी मार्ग आहे. मुक्कामाच्या ठिकाणी नामांकित कीर्तनकारांची कीर्तने तसेच उदार अन्नदात्यांच्या माध्यमातून अन्नदान केलं जात आहे. या दिंडीत परिसरातील शेकडो वारकरी सहभागी झालेत. दिंडीतील वारकरी भजन गायन करण्याबरोबर काही ठिकाणी फुगडी फेर धरून आनंदवारी साजरी होत आहे. तर दुसऱ्या बाजूला आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर वाकेश्वर येथील जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं बालदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. शाळेतील एक दोन विद्यार्थ्यांना विठ्ठल रुक्मिणी तर इतर विद्यार्थ्यांना संत आणि वारकरी धोतर टोपी असा वेश परिधान करण्यात आला होता. या रंगीबेरंगी सजलेल्या बाल वारकऱ्यांनी संपूर्ण गावातून टाळ वाजवत ग्राम प्रदक्षिणा करण्यात आली. या बालदिंडीमध्ये काही पालकांनीही सक्रिय सहभाग घेतला होता. गाव प्रदक्षिणा सुरू असताना श्रद्धावान महिलांनी बालरूपातील विठ्ठल रुक्मिणीची पूजाही केली. अंगणवाडीतील लहान बालकेही या उपक्रमामध्ये सहभागी होऊन वारीचा आनंद घेत होती. मुख्याध्यापिका सौ मीनाक्षी गाडे तोडकर, सौ बागल मॅडम, सारिका क्षीरसागर तसेच अंगणवाडी सेविका मंदा बर्गे, अश्विनी फडतरे, मदतनीस आशा फडतरे, पूजा फडतरे यांनी बालदिंडीच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी.
भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया, जाईन गे माई तया पंढरपुरा, जाईन गे माई तया पंढरपुरा.
भेटेन माहेरा आपोली बापरे, भेटेन माहेरा आपोलीला, जाईन गे माई तया पंढरपुरा, जाईन गे माई तया पंढरपुरा.
अय गाड्या नाही धुयाला मांडली.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाचे, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. लेकरा.
सूरज भांडवलकर, वाकेश्वर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.